बांगडा फ्राय म्हटलं की तोंडाला पाणी सुटणारच आणि तो वरून कुरकुरीत आणि आतून मऊ लुसलुशीत असेल तर खायची मजा वेगळीच. आज मी तुम्हाला बांगडा फ्राय करून दाखवणार आहे आणि त्यासाठी मी हे चार बांगडे घेतलेले आहेत आणि हे मी कोळणीकडूनच साफ करून घेतलेले आहेत. आणि हे बघा, याला असा मध्ये कट मारून आणलेला आहे. असा कट मारला ना की याच्यामध्ये मसाला आतमध्ये जातो पूर्ण आणि मग चवीला जास्त छान लागतो. आणि हे बांगडे घरी आणून मी दोन चार पाण्याने एकदम स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे बांगडे आपण तळण्यासाठी मॅरिनेट करून घेऊ. चला आता बांगडे मॅरिनेट करून घेऊ. त्याच्यासाठी मी याच्यामध्येही दीड चमचा हळद टाकलेली आहे, ही धणा पावडर ही दोन चमचे आहे, हा मसाला अडीच चमचे टाकला आहे आणि हे चवीपुरता मीठ टाकलं आहे आणि यात थोडंसे तांदळाचं पीठ टाकलं आहे. आणि या बांगड्यांना चांगली कोटिंग येण्यासाठी मी यात थोडंसं तांदळाचं पीठसुद्धा घातलेलं आहे. आता यांना आपण हे असं आता यांना मी असं टॉस करून घेत आहे, हे बघा. आणि मसाले बांगड्यांना सगळीकडे लागलेला आहे. आता याला मी फ्रीजमध्ये अर्धा तास असंच ठेवून देत आहे. आणि हे बघा, याला अजिबात हात न लावता किती मस्त कोटिंग झालेलं आहे. आता यांना मी असं झाकून ठेवते. आता या बांगड्यांना मी अर्धा तास फ्रीजमध्ये मुरण्यासाठी ठेवणार आहे. हे पहा, आपले बांगडे मस्त मॅरिनेट झालेले आहे. आता यांना मी तळून घेते आणि तळून घेण्यासाठी हे बघा, हे मी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याला कोटिंग करणार आहे वरतून. हे असं तांदळाचं पीठ लावलं ना की बांगडा आपला अजिबात चिकटणार नाही. हे बघा, हे असं लावायचं आणि जास्त नाही लावायचं, फक्त वरच्यावर लावायचं. हे बघा, हे असंच हे लावलं. आता या दुसऱ्या बांगड्याला पण लावते. प्रकारे हे सगळ्या बांगड्यांना मी हे तांदळाचं पीठ असं वरून लावून घेते. म्हणजे या बांगड्यांना जो मी मसाला लावलेला आहे तो सुद्धा बांगड्याला चिकटून राहील आणि बांगडा अजिबात चिकटणार नाहीये, म्हणून हे मी तांदळाचं पीठ लावलेलं आहे. हे पहा, चारही बांगड्यांना मी कोटिंग करून घेतलेलं आहे. आता यांना मी तळून घेते. तेल एकदम कडकडीत गरम झालेलं आहे. आता यात मी हा बांगडा तळायसाठी सोडते. हा बघा, आणि मी हे दोन पीस टाकते आणि दोन पीस नंतर तळणार आहे. आता हा बांगडा एकदम कुरकुरीत आणि खरपूस होईपर्यंत मी तळून घेते. हे पहा, पाच मिनिट एक साईडने हा बांगडा मी तळून घेतलेला आहे. आता याला मी पलटी मारते. हे बघा, दुसऱ्या बाजूने सुद्धा हा हे बघा, किती अलगद पलटी झालाय. हे बघा, हा असा पलटी करून घ्यायचा आणि याला सुद्धा दुसऱ्या बाजूने व्यवस्थित तळून घ्यायचा. आणि मच्छी तुम्ही शक्यतो डीप फ्रायच करा, त्याच्यामुळे ती जास्त खमंग आणि कुरकुरीत होते. आणि तुम्ही बघू शकता, बांगड्याला असा कट मारल्यामुळे तो व्यवस्थित तळला जातोय. हे पहा, आपला बांगडा मस्तपैकी तळून झालेला आहे. आता यांना मी काढून घेते. हे बघा, हे पहा, आता असे दुसरे दोन बांगडे पण मी तळून घेते. हे पहा आपले दुसरे बांगडे आहेत ना, ते सुद्धा तळून झालेले आहेत. हे बघा, आता यांना सुद्धा मी काढून घेते. हे बघा, हे पहा आपले बांगडे मस्त कुरकुरीत तळून तयार झालेले आहेत. या बांगड्यांचं वरचं कवर तुम्ही पाहू शकता किती खरपूस तळलं गेलेलं आहे आणि खायला पण खूप टेस्टी लागतील हे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.